पुण्यासह संपूर्ण देशभरात अनेक मोठ्या शहरांमध्ये पाण्याचे गंभीर संकट गडद होऊ लागले आहे. भूजल पातळी घसरल्याने अनेक शहरांमध्ये बोरवेलही कोरड्या पडू लागल्या आहेत. अनेक मोठ्या शहरांमधील लोक त्यांच्या पाण्याची गरज भागवण्यासाठी संघर्ष करत आहे. पावसाच्या पाण्याच्या साठवणीचा अभाव आणि वाढती लोकसंख्या यामुळे शहरांमध्ये पाणी टंचाई वाढली आहे. दैनंदिन पाण्याची गरज भागवण्यासाठी लोकांची अडचण होत आहे. या समस्येवर उपाय व्हावा यासाठी खासदार डॉ. मेधा कुलकर्णी यांनी राज्यसभेत या समस्येविषयी प्रश्न मांडला. यावर जलमंत्री सी आर पाटील म्हणाले की, पाणी हा राज्याचा विषय असल्याने जलस्रोतांचं संवर्धन, संवर्धन आणि कार्यक्षम व्यवस्थापनासाठी संबंधित राज्य सरकार पावले उचलतात. राज्य सरकारांच्या प्रयत्नांना मदत करण्यासाठी केंद्र सरकार विविध योजना आणि कार्यक्रमाद्वारे त्यांना तांत्रिक आणि आर्थिक सहाय्य पुरवते. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना दोन हजार पंधरा दोन हजार सोळा या योजनेद्वारे शेतात पाण्याची उपलब्धता वाढवणे आणि जलस्रोत वाढवणे या उद्देशाने सुरू करण्यात आली. दोन हजार बावीसपर्यंत टप्प्याटप्प्याने विदर्भ आणि मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त जिल्ह्यांमध्ये त्र्याऐंशी माठी लघु पाटबंधारे प्रकल्प आणि हाय सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी भारत सरकारने दोन हजार अठराच्या क्यू टूमध्ये आर्थिक सहाय्याचे विशेष पॅकेज जाहीर केले होते. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षात महाराष्ट्रासाठी विशेष पॅकेजमधून एक पॉईंट सत्तेचाळीस लाख हेक्टर सिंचनाची कामे करण्यात आली आहेत. याचबरोबर खासदार मेधा कुलकर्णी यांनी रेन वॉटर हार्वेस्ट संदर्भात एखादी पॉलिसी असावी अशी मागणी केली. तसेच मुळा,मुठा रेस्टोरेशनसाठी यंदाच्या अंदाजपत्रकात सहाशे नव्वद कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर आधीच्या नऊशे नव्वद कोटींच्या निधीच्या माध्यमातून अनेक कामे करणे अपेक्षित होते. या संदर्भातील माहिती केंद्र शासनाकडे मागितली आहे.